नमस्कार, Dive Bandhu Dairy Farm या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आपण याच्या पहिल्याचा व्हिडिओ पाहिलात, त्याच्यामध्ये आपल्याला आम्ही दहीभात कसा कालवतो ते दाखवलं. दहीभाताचं दहा किलो तांदूळ घेतला, त्याला शिजवलं, त्याच्यामध्ये दहा लिटर दही घेतलं, ते एकजीव केलं आणि आता जिथे पाटानी पाणी दिलेलं आहे तिथे तिथे आम्ही हा दहीभात थोडा थोडा शिंपडतो आहे. मित्रांनो, माझी पूर्ण काळी जमीन आहे, त्याच्यामुळे दरवर्षी बार तर भरपूर येतो, परंतु तो शेवटपर्यंत त्याचं फळात रूपांतर होताना खूप त्रास जातो. मग त्याच्यासाठी म्हणून मी मागील पाच सहा महिने विचार करत होतो, अभ्यास करत होतो. तर माऊली कापसे म्हणून आहेत, ते आधुनिक ते प्राचीन विषमुक्त शेतीबद्दल गाईड करतात. त्यांचा मी क्लास केला होता. त्यांनी सांगितलं की पावसाळ्यामध्ये ज्यावेळेला अति पाणी आपल्या जमिनीमध्ये होतं त्यावेळेला ॲनारोबिक बॅक्टेरिया हे शेतात टाकल्या गेले पाहिजे. आणि ॲनारोबिक बॅक्टेरियाचे तीन चार फॉर्म्युले आहेत, त्यातला हा सगळ्यात सोपा, सगळ्यात स्वस्त आणि एकदम कमी वेळेत तयार होणारा फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला वापरून मी पाटानी पाणी दिलं असल्यामुळे जमिनीत जास्त पाणी पण हवं, म्हणजे ज्यावेळेला तुम्ही ॲनारोबिक बॅक्टेरिया जमिनीत टाकणार त्यावेळेला जमिनीत पाणी पण भरपूर हवं. तर आपण बघू शकता मी भात आणि दही हे अशा प्रकारे मिक्स करून टाकलेलं आहे आणि जिथे जिथे पाणी दिलेलं आहे तिथे तिथे माझे माणसं आता आपण झाडाच्या बुंद्यामध्ये नाही टाकत आहे, झाडाच्या बाजूनी जे आपण दांड काढले आहे जिथे पाणी दिलं आहे तिथेच टाकत याला टाकत आहे. आपल्याला दाखवतो माझे माणसं कसे टाकत चालले आहेत. मित्रांनो, जैविक शेती करत असताना जीवामृत, गोकृपा अमृतम, ॲनारोबिक बॅक्टेरिया या सगळ्यांचं फार महत्त्व आहे. ते जर का वापरलं आपण, त्याचा वापर केला नाही तर जैविक शेतीमध्ये उत्पन्न होत नाही ही जी सगळ्यांची ओरड आहे तीच आपल्यासोबत होईल. तर त्याच्यामुळे या निविष्ठांचा वापर जरूर करावा. बघा, माणसं टाकत चालले आहेत. माझ्याकडे एकाच शेतामध्ये तीन प्रकारची माती आहे. म्हणजे आता आपण फिरतो आहे ही पूर्ण काळी माती नाही पण लाल माती आहे. बाजूलाच आता आपण जिथे चालत चाललो आहे तिथे मुरूम आहे आणि त्याच्या बाजूला पूर्ण काळी माती आहे. तर वेगवेगळ्या ठिकाणसाठी वेगवेगळे प्रयोग करणं चालू आहे वेगवेगळ्या मातीसाठी.
तर आपण बघत आहात की कशा प्रकारे पूर्ण दहीभात टाकणं सुरू आहे. आपल्याला दिसत असेल बघा, दांडामध्ये तुम्हाला दहीभात दिसतो आहे, माणूस टाकतो आहे. मात्र पंधरा मिनिटामध्ये मित्रांनो पूर्ण तीन एकरमध्ये दहीभात टाकणं होऊन जाईल. आणि मग याच्यावरती परत दोन तीन दिवसांनी आपण पाणी देऊ तर ते ॲनारोबिक बॅक्टेरिया पूर्णपणे ॲक्टिवेट आपल्या शेतामध्ये होऊन जातील. मी यावेळेला या झाडांची कटिंगसुद्धा पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं जे हॉर्टिकल्चर युनिट आहे काटोलला, त्यांच्याकडनं मशीन बोलून केलं होतं, तोही व्हिडिओ टाकला होता. पण बघू शकता माझ्याकडे मावा हा तेवढ्या प्रमाणात मला अजून जाणवत नाही आहे, तरी देखील मी एकदा फळधारणा झाली की याच्यावरती दशपर्णी अर्कचा किंवा अग्निअस्त्राचा एक फवारा घेईल. जसं मी म्हणत होतो मित्रांनो, की इथे थोडी लालसर काळी माती आहे आणि इथे लगेच बाजूच्याच माझ्या शेतामध्ये बेड केलेला आहे, इथे मोसंबी लावलेली आहे, इथे मुरुम आहे. याला मी पूर्णपणे नेपियरचं जैविक आच्छादन दिलेलं आहे तण वाढू नये म्हणून. तर आमचा हा प्रयोग कसा वाटतो आपल्याला, आपण कृपया आम्हाला सांगावे, तज्ज्ञांनी मार्गदर्शन करावे. काही चुकत असल्यास आम्हाला मार्गदर्शन कराल तर आम्हाला त्याच्यामध्ये सुधार करता येईल. धन्यवाद.